नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. अ प्रभागातील चाळींच्या अनधिकृत बांधकामांवर कारवाईचा बडगा. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या कर्तव्यदक्ष आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशानुसार व अवधूत तावडे, उपायुक्त अनधिकृत बांधकाम यांच्या निर्देशानुसार आज दिनांक 11 रोजी एक प्रभागाअंतर्गत मानी बाळकृष्ण पेपर मिल जवळ व बल्याणी मोहिली रोड येथे सुरू असलेल्या 4 अनधिकृत बांधकामांवर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई एक JCB तसेच अनधिकृत विभागातील कामगार, महापालिका पोलीस व MSF जवान यांच्या साहाय्याने करण्यात आली, अशी माहिती सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांनी दिली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.